जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Spardha Knowledge आपल्या मराठी मायबोली चॅनलवरती तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये सर्वात सोपा विषय असतो मराठी ग्रामर, जो आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देतो. मराठी ग्रामरमध्ये 80 ते 85% प्रश्न जसे जसे रिपीट होतात. आपण येथे PYQ स्वरूपात प्रश्न अभ्यासणार आहोत. टोटल 50 प्रश्न असतील. प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा असेल. प्रश्न शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय म्हणतो बघा, उरावर धोंडा ठेवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. तर बघा मित्रांनो, उरावर धोंडा ठेवणे म्हणजेच अवघड काम करावयास सांगणे, ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्न, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर मराठी भाषेत एकूण 34 व्यंजने आहेत. मित्रांनो, ऑप्शन वाचण्यात जिथं जिथं महत्त्वाचे ऑप्शन असतील मी तिथं सांगेलच, पण ऑप्शन वाचून आपण वेळ वाया न घालवू, सरळ उत्तर आणि प्रश्न यामध्ये आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुढील प्रश्न, दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? मित्रांनो, दंड नसलेले र हे अक्षर आहे, त्यालाच कंपित वर्ण देखील म्हणतात. दंड म्हणजे हा फ मध्ये मधला दंड आहे, द ला अर्धा दंड आहे, श ला बाजूला म्हणजे शेवटी दंड आहे, र ला असा दंड नाही आहे, हा एकमेव असा वर्ण आहे. पुढील प्रश्न बघा, मिठामुळे जेवणाची रुची वाढते, किती नामे आहेत? यामध्ये नाम विचारले तर बघा, मीठ, जेवण आणि रुची हे 3 नाव आहेत, ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची जात कोणती? तर बघा, नंतर या शब्दाची जात नंतर म्हणजे शब्दयोगी अव्यय. मार्च नंतर एप्रिल महिना येतो, जेव्हा नामाला एखादी शब्द जोडलेला असतो त्याला आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो. जोडलेलाच असतो असं काही नाही, शब्दयोगी अव्यय स्वतंत्रपणे सुद्धा येतात, जसं च, मात्र. पुढील प्रश्न बघा, पुढील पर्यायातील योग्य नपुसलिंगी शब्द असणारा पर्याय कोणता? नपुसलिंगी बघा, आपण तो सरडा, तो ती पाल, ते किरडू, तो मगर असं म्हणतो आपण. तर तो, ती, ते या नामाने आपण नामाचे लिंग ओळखतो. तर यामध्ये ते किरडू हे आपण नपुसलिंगी नाम होईल. पुढील प्रश्न बघा, गटात न बसणारे पद ओळखा. तर बघा, शौर्य, मित्र, क्रौर्य, धैर्य. तर बघा, यामध्ये मित्र हे शब्द गटात न बसणारे. पुढील प्रश्न बघा, पुढील पुल्लिंगी नामाचे वचन न बदलणारे नाम कोणते? म्हणजे असं कोणतं ऑप्शन आहे ज्याचे वचन बदलत नाही, म्हणजे एक वचन अनेक वचन, जसं बोका बोके, माणूस माणसे, घोडा घोडे. हत्तीचं वचन बदलत नाही, हत्ती आपण किती हत्ती असले तरी हत्तीच म्हणतो. पुढील प्रश्न बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. पावसात भिजू नका. तर बघा, त, इ, आ हे जे प्रत्यय आहेत हे सप्तमी विभक्तीचे लागतात आणि अधिकरण हे त्याचा कारकर्ता असतो.
पुढील प्रश्न बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. बघा पुढील प्रश्न काय म्हणतो, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. महाराजांचा थाटच वेगळा. तर बघा चाची चेचा आणि झाजी झेजा हे प्रत्यय षष्टी या विभक्तीचे आहेत. पुढील प्रश्न बघा, प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर बघा प्रयोग ओळखताना आपल्याला कर्ता आणि कर्म ओळखता यायला हवा, तरच आपण प्रयोग ओळखू शकतो. तर बघा आपण रोजच म्हणतो, काय म्हणतो, कोण म्हणतो यामध्ये नाही जमत. प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो, म्हणणारा कोण? आपण, आणि काय म्हणतो? प्रतिज्ञा. ज्या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म असतं ते वाक्य सकर्मक कर्तरी असतं. पुढील प्रश्न बघा, मी देशाची पंतप्रधान झाले तर या वाक्याचा प्रकार ओळखा. तर बघा मी देशाची पंतप्रधान झाले तर या वाक्यामध्ये उद्गारार्थी चिन्ह दाखवलेलं आहे. ज्या वाक्यात उद्गारार्थी चिन्ह दाखवलेलं असतं ते उद्गारार्थी वाक्य असतं, ज्यामध्ये भावना दर्शवलेली असते. पुढील प्रश्न बघा, नानांचा अभिनय दाखवण्यासारखा आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. बघा जेव्हा एखादी वाक्य सर्व समाजाला लागू पडतं ते वाक्य विधानार्थी वाक्यात जातं. नानाचा अभिनय दाखवण्यासारखा आहे म्हणजे सर्वांना दाखवण्यासारखा आहे, योग्य आहे. पुढील प्रश्न बघा, संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरले जाते? जेव्हा आपण कोणाला आवाज देतो, एखाद्याचं नाव घेतो, त्याच्यानंतर आपण थोडं थांबतो आणि नंतर काहीतरी बोलतो, तर संबोधन दर्शवताना आपण स्वल्पविरामाचा वापर करतो. पुढील प्रश्न बघा, पुढील वाक्यातील काळ सांगा. सूर्य डोंगराआड जात असतो म्हणजे कधी जात असतो? नेहमी जात असतो. जात असतो जेव्हा नेहमी क्रिया असते ती रीत दर्शवलेली असते, ती रीती वर्तमान काळ असतो या हा वर्तमानकाळी क्रियापद आहे. पुढील प्रश्न बघा, राजू अभ्यास कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? राजू अभ्यास कर यामध्ये आज्ञा दिली आहे, हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न बघा, सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला डॅश डॅश असे म्हणतात. तर बघा सामासिक शब्दाची जेव्हा आपण फोड करून दाखवतो त्याला आपण विग्रह करणे असं म्हणतो, ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न बघा, चौकोन हा शब्दाचा समास प्रकार ओळखा. तर बघा भरपूर मुलं यामध्ये कन्फ्युजन होतात. बघा मित्रांनो, चौकोन चार कोन असलेला म्हणजे चौकोन हा बहुरी समासाचा उदाहरण आहे. पुढील प्रश्न बघा, आरशातील चांदण्या जणू फुलांची पाखरच या उदाहरणात कोणता अलंकार दिसू येतो? बघा मित्रांनो, जेव्हा वाक्यामध्ये जणू, गमे, वाटे, भासे असे शब्द येत असतील ते अलंकार उत्प्रेक्षा अलंकार असतो.
पुढील प्रश्न बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? भावार्थ दीपिका हा ग्रंथ संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. भावार्थ दीपिकालाच आपण काय म्हणतो? ज्ञानेश्वरी. पुढील प्रश्न बघा, मी सिनेमा पाहिला याचा अपूर्ण भविष्यकाळ करा. म्हणजे अशा काळात त्याचं रूपांतर करणे जी क्रिया भविष्यात चालू असेल. बघा ऑप्शन क्रमांक 1 बघा, मी सिनेमा पाहत असेल, मी सिनेमा पाहीन, मी सिनेमा पाहतो, मी सिनेमा पाहत असतो. तर बघा भविष्यात घडणारी क्रिया कोणती आहे? मी सिनेमा पाहत असेन म्हणजे भविष्यात ती क्रिया चालू असेल. अपूर्ण भविष्यकाळ, अपूर्णाचा अर्थ काय असतो? अपूर्ण किंवा चालू दोघांचा अर्थ एकच होतो. ती क्रिया त्या काळी चालू असलेली पाहिजे. पुढील प्रश्न बघा, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. तर बघा मंत्रालय, त्र मधला आ आणि त्यामध्ये आ मिसळून मंत्र अधिक आलय म्हणजे मंत्रालय अशी संधी होते. ही स्वरसंधीचा प्रकार आहे. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी वेगळ्या वचनाचा शब्द ओळखा. वचन बघा, भिंत, भेट, जाती, विहीर. तर बघा जाती हा वेगळ्या वचनाचा शब्द आहे. पुढील प्रश्न बघा, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. बघा सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी म्हणजे तुझा सावळा रंग आहे कशासारखा? पावसाळी नभापरीसारखा. यामध्ये उपमा दिली आहे, उपमा अलंकार, ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न, परवानगीशिवाय आत येऊ नये मधील वाक्यप्रचार ओळखा. तर बघा यामध्ये परवानगीशिवाय आत येऊ नये म्हणजे एक आज्ञा दिली आहे, आज्ञा सांगितली आहे. पुढील प्रश्न बघा, संधी सोडवा, सदाचार. तर बघा मित्रांनो ही तृतीय व्यंजन संधीचा उदाहरण आहे. सदाचार, सत अधिक आचार, ऑप्शन क्रमांक सी. पुढील प्रश्न बघा, अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह करा. तर बघा अति अधिक अंत, ऑप्शन क्रमांक डी. यामध्ये हा अनुस्वार नाहीये. अति अधिक अंत हा संप्रदायाचा प्रकार आहे. जेव्हा ई या स्वरापुढे अ येतो तेव्हा ई आणि अ चा य मध्ये लोप होत असतो आणि त त्या यला जोडला जातो. अशा प्रकारे अति अधिक अंत बरोबर अत्यंत. पुढील प्रश्न बघा, जीव टांगणीला लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ शोधा. बघा जीव टांगणीला लावणे म्हणजे चिंताग्रस्त होणे. जेव्हा आपले आजोबा बाजारात जातात या कुठे जातात तेव्हा आपण त्यांची वाट बघत असतो, म्हणजे आपला रात्री बेरात्री होत असते तेव्हा आपल्याला असं भीतीसारखं वाटतं, म्हणजे आपला जीव टांगणीला लागल्यासारखं असतं, चिंताग्रस्त होणे, ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न बघा, जा या क्रियापदाचे भूतकाळाचे रूप काय होईल? बघा जा या क्रियापदाचे भूतकाळाचे रूप गेला होईल, ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्न बघा, दशभुजा कोणत्या प्रकारचा समास आहे? दशभुजा, 10 भुजा असलेला असा कोण? तो रावण, ऑप्शन क्रमांक डी बहुरी. मित्रांनो दशभुजा, चौकोन, त्रिकोण हे सर्व उदाहरण बहुव्रीही समासाचे आहेत. यामध्ये द्वंद्व समास मिसळू नये. पुढील प्रश्न बघा, बोधपर वचन या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. तर बघा, बोधपर वचन ऑप्शन क्रमांक 1 सुभाषित, बी सुविचार, सी ब्रीदवाक्य, डी वरीलपैकी सर्व. तर बघा, बोधपर विचार म्हणजे या वरीलपैकी सर्व, सुभाषित, सुविचार, ब्रीदवाक्य या सर्वांना बोधपर वचन असे म्हटले जाते. पुढील प्रश्न बघा, गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम कोणते होईल? तर बघा, गंभीर या भाववाचक नाम गांभीर्य असे होईल. गांभीरपणा होणार नाही, गंभीरता देखील होणार नाही. त, पण, पणा, य या शब्दांनी भाववाचक रूप तयार केले जाते. पुढील प्रश्न बघा, दररोज स्वच्छ कपडे घालावेत या वाक्यातील विशेषण ओळखा. तर बघा, विशेषण ओळखा या वाक्यात विशेषण दररोज स्वच्छ कपडे घालावे. कसे कपडे घालावे? दररोज स्वच्छ कपडे घालावे. ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न बघा, मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा मित्रांनो, जेव्हा मुख्य क्रियापदाला सहाय्यक क्रियापद जोडलेलं असतं ते संयुक्त क्रियापदामध्ये मोडतं. आता यामध्ये आहे हे मुख्य क्रियापद आहे, त्याला जात हा सहाय्यक क्रियापद जोडलेला आहे, हे संयुक्त क्रियापदाचा प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न बघा, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. तर बघा, नामाला एखादी शब्द जेव्हा जोडून येतो तेव्हा तो शब्दयोगी अव्ययाचे कार्य करत असतो. ऑप्शन क्रमांक सी वर. पुढील प्रश्न बघा, अरुणाने प्रामाणिकपणे काम केले म्हणून तिला यश आले या अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा, यामध्ये अव्यय कोणते आहे? म्हणून. म्हणून हे उभयान्वयी अव्यय आहेत. बघा, अरुणाने प्रामाणिकपणे काम केले म्हणून तिला यश आले. ऑप्शन क्रमांक बी परिणाम. यश येण्याचा परिणाम काय झालं? कारण की तिने प्रामाणिकपणे काम केले, परिणाम बोधक. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता शब्द नपुसलिंगी नाही? तर बघा, ते पुस्तक, ते चित्र, ते मंगळसूत्र, पण ती शाळा असं आपण म्हणतो. शाळा, ऑप्शन क्रमांक डी. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही. बघा, यामध्ये मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही, उभयान्वयी अव्ययाने जोडलेले वाक्य एक तर मिश्र असते या तर संयुक्त वाक्य असते. पण मिश्र वाक्य जेव्हा ते वाक्य प्रधान असते, प्रधान वाक्य असतं, तेव्हा ते संयुक्त वाक्याचं कार्य करत असतं. पुढील प्रश्न बघा, प्रयोग ओळखा. तो बैल बांधतो हे या प्रयोगातील वाक्य होय. बघा, जेव्हा सर्वनाम येतो, मी मगाशी सांगितलं होतं आपल्याला प्रयोग ओळखताना कर्ता आणि कर्म ओळखता यायला हवं. यामध्ये कर्ता कोण आहे? तो. आणि कर्म कोण आहे? बैल. जेव्हा आपण कर्त्याला जेव्हा प्रत्यय नसतो तेव्हा ते कर्तरी प्रयोग असतो आणि जेव्हा कर्माला प्रत्यय असतो तेव्हा ते कर्मणी प्रयोग असतो. बघा, यामध्ये तो बैल बांधतो, अ बोल का. प्रयोग ओळखा. तो बैल बांधतो हे या प्रयोगातील वाक्य आहे. प्रयोग ओळखताना मित्रांनो आपल्याला कर्म आणि कर्ता ओळखता यायला पाहिजे. आता यामध्ये तो बैल बांधतो, बांधणारा कोण? तो. जर आपल्याला सर्वनाम दिलेलं असेल आणि आपल्याला जर जमत नसेल तर त्या जागी नाम ठेवून बघायचं. आता माझं नाव ठेवतो मी, श्याम बैल बांधतो. श्याम या नावाला प्रत्यय नाही आहे आणि ज्या वाक्यात कर्ताला प्रत्यय नसतं ते कर्तरी वाक्य असतं. ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघा, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आसक्ती होय. ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न बघा, जेवण भोजन तर झोपचा संबंध कशाशी आहे? बघा जेवण आणि भोजन हे दोघं समानार्थी शब्द आहे, तसं झोपेचा समानार्थी शब्द निद्रा आहे. पुढील प्रश्न बघा, वामकुशी नाही आहे. वामकुशी म्हणजे दुपारच्या वेळेस अल्पशा घेतलेली झोप, त्याला आपण वामकुशी असं म्हणतो. हा देखील प्रश्न विचारला जातो. पुढील प्रश्न बघा, सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यातील विशेषण कोणते आहे? तर बघा सचिन हा हुशार मुलगा आहे. सचिन हा कसा मुलगा आहे? सचिन हा हुशार मुलगा आहे. ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्न बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो कोणत्या सर्वनामाचा उपयोग करतो? तर बघा सर्वनामाचे 3 प्रकार असतात, जसं प्रथम, द्वितीय आणि तृतीय. जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो प्रथम सर्वनामाचा उपयोग करत असतो. आणि जेव्हा आपण एखादी समोरच्या व्यक्तीला म्हणजे दुसऱ्या समोरच्या व्यक्तीला जेव्हा आपण बोलतो तेव्हा द्वितीय पुरुषवाचक सर्वनामाचा आपण उपयोग करतो. ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न बघा, माझा चष्मा आण यातील आण हे कोणते क्रियापद आहे? यामध्ये आण, आण म्हणजे आज्ञा दिलेली आहे. माझा चष्मा आण, ऑप्शन क्रमांक सी आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न बघा, दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्यायी शब्दातून लिहा. जिभेला हाड नसणे, आपण म्हणतो ना वाटेल ते बोलतो, जिभेला हाड नसले म्हणजे वाटेल ते बोलतो. पुढील प्रश्न बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हणतात. मित्रांनो हे प्रश्न मी जसेच्या तसे पोलीस भरती प्रश्नपत्रिकांमधनं उचलले आहेत, तेच आपण जे प्रश्न रिपीटेड होतात असेच प्रश्न आपण इथे घेणार आहोत. आपण अजूनही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न बघा, ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला काय म्हणतात? बघा समासाचे 4 प्रकार पडतात, अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. तर ज्या सामासिक शब्दात पहिले पद प्रधान असते ते अव्ययभाव समास असते, ज्यामध्ये दुसरं पद प्रधान असतं ते तत्पुरुष समास, आणि दोघी पदांना सारखा मान असतो ते द्वंद्व समास, दोन्ही पद नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो ते बहुव्रीही समास.
पुढील प्रश्न बघा, पहिले पद संख्यावाचक असून त्यावरून समूहाचा बोध होत असेल तर तो डॅश डॅश समास आहे. तर बघा, संख्या आणि समूहाचा बोध होत असलेला हा द्विगु समास आहे. जसं आपण म्हणतो 9 रात्री म्हणजे 9 रात्रींचा समूह. पुढील प्रश्न बघा, धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कोदंड. इंद्रधनुष्य बाण दंड नाही, कोदंड. पुढील प्रश्न बघा, ज्याला सीमा नाही असा या शब्द समूहाला एक शब्द निवडा. बघा, ज्याला सीमा नाही असा तो असीम. पुढील प्रश्न बघा, कणिक तिंबणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर बघा मित्रांनो, कणिक तिंबणे म्हणजे खूप मार देणे, ऑप्शन क्रमांक बी. मित्रांनो, आजचा शेवटचा प्रश्न, अकलेचा कंदक. अकलेचा खंदक म्हणजे अतिशय मूर्ख मनुष्य, ऑप्शन क्रमांक सी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कमेंट करा. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.